Hello everyone, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज मी बोर्डवर मराठी वाक्य लिहिली आहेत. त्या मराठी वाक्यांचं आपण इंग्लिश करणार आहोत आणि स्टेप बाय स्टेप आपण बोलताना कसा विचार करायचा आणि इंग्लिश बनवायचं हे आपण यातून पाहणार आहोत. So let us begin. पहिलं वाक्य लिहिलंय, मी ते नंतर करेन. मी ते नंतर करेन. एक एक शब्दाने पाहूया काय अर्थ येतो. इंग्लिश शब्द पाहूया. मी म्हणजे आय, ते म्हणजे दॅट किंवा इट, दोन्ही चालतं. ते म्हणतो आपण तेव्हा एक वचनी आहे असं धरलंय आणि त्यामुळे दॅट चालेल किंवा इट चालेल. नंतर आफ्टर हा एक शब्द आहे आणि LATER later हा अजून एक शब्द आहे. कुठचा वापरायचा आणि कशा अर्थी ते मी पाठोपाठ सांगते वाक्य बनवताना. आणि करेन, आता करेन या शब्दातून आपल्याला कळतंय भविष्यकाळ आहे, म्हणून भविष्यकाळ म्हटला की विल किंवा शल असायला हवं. आय आणि वी असताना आपण शल म्हणू शकतो, पण विल मात्र कुठचंही कर्ता म्हणून असू दे तेव्हा आपण विल वापरूच शकतो. म्हणून आपण आत्ता सध्या विल धरूया. आणि रचना आपण करणार आहोत इंग्लिशमध्ये. इंग्लिशमधली रचना महत्वाची आहे. शब्द तर आपल्याला माहिती आहेत, बरेचदा शब्द माहिती असतात, रचनेत बसवायचे. सगळ्यात पहिल्यांदा कर्ता घ्यायचा आणि नंतर क्रियापद घ्यायचं. ही बेसिक रचना विधानार्थी वाक्याची. म्हणजे ही सगळी तिन्ही जी लिहिली आहेत ती असर्टिव्ह सेंटेन्सेस आहेत. तर विधानार्थी वाक्य, सगळी वाक्य आजची विधानार्थी आहेत. तर त्या विधानार्थी वाक्यांची रचना आपण करणार आहोत. कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब हे सगळ्यात पहिल्यांदा घेऊन पुढे बाकीचे शब्द बसवणार आहोत. तर आता इथे कर्ता कुठचा? मी. मी करणार आहे म्हटल्यावर मी हा कर्ता आय. करेन हे आपलं क्रियापद झालं. ते मराठीत आपण शेवटी लिहितो, इंग्लिशमध्ये दुसऱ्या नंबरला लिहायचंय. म्हणून मी करेन, भविष्यकाळ असल्यामुळे I will आणि करणं यासाठी क्रियापद आहे do. I will do. त्यानंतर आपण ते हा शब्द तिथे वापरायचा आहे English. I will do it किंवा I will do that आणि आफ्टर किंवा लेटर. आता जर मी म्हटलं I will do that after, तर ते आफ्टर हा अशा अर्थी नाही आपण वापरू शकत, शेवटी नाही घेऊ शकत तो शब्द वाक्याच्या. पण लेटर म्हणजे नंतर हा शब्द मात्र आपण वाक्याच्या शेवटी सुद्धा घेऊ शकतो. मग I will do it later असं हे वाक्य परफेक्ट होणार आहे. म्हणून तसं आपण वाक्य लिहायचंय. पहिला आपण घेतला कर्ता आय, क्रियापद घेतलं will do आणि इट किंवा दॅट दोन्ही चालेल. मी आत्ता इट घेते. लेटर नंतर हे बरोबर होईल. I will do it later. I will do it later.
पुढचं पाहूया. मला त्यात रस नाही. मला त्यात रस नाही. आता वाक्यावरून पहिल्यांदा काय कळतंय की मला रस नाही म्हणजे वर्तमान काळ आहे. मग वर्तमान काळी आपल्याला बनवायचं हे पहिलं आपण ठरवलं. कर्ता आपण घेणार मला म्हणजे इथे आय, कारण कर्त्याच्या जागी मी येवो किंवा मला येवो. महत्वाची गोष्ट आहे, खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे. कर्त्याच्या जागी जर मी मी आलं तर सरळपणे आपण आय घेतो, त्यात काही महत्वाचं नाहीये. मला हा जर कर्ता आला तर जरी मराठीत आपला ला हा प्रत्यय असला तरी इंग्लिशमध्ये आयचं रूप बदलत नाही, कारण तो आपण कर्ता म्हणून घेतोय. मग कर्ता म्हणून जेव्हा मला हा शब्द येतो तेव्हा आपण इंग्लिशमध्ये आय हेच घेणार आहोत. म्हणून इथे जरी मला असलं तरी त्याचं रूप काही वेगळं येणार नाही, आय. वर्तमान काळी रस नाही, मग आय वर्तमान काळ ॲम आणि रस म्हणजे इंटरेस्ट. आता ॲम का घेतलं? वर्तमान काळ साधा वर्तमान काळ आहे ऍक्च्युअली, हा सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, पण तिथे आपण V1 नाही घेतलं, V1 म्हणूनच I am घेतलंय आपण. आणि असं का? कारण रस याला शब्द आहे इंटरेस्ट आणि इथे आपण I am नंतर इंटरेस्टला ईडी लावतो. ही पद्धत आहे म्हणायची, ती लक्षात ठेवायची. I am interested, I am interested याचा अर्थ झाला मला रस आहे, पण आपण इथे शब्द आहे नाही, नकारार्थी आहे. I am not, नकारार्थी असल्यामुळे मध्ये नॉट हा शब्द घालायचा. I am not interested त्यात, इन त्यात आतमध्ये, म्हणून in. I am not interested in ते आणि एक वचन येते म्हणून that. I am not interested in that. I झाला कर्ता, ॲम वर्तमान काळ म्हणून क्रियापद, इंटरेस्टेड क्रियापदाला जोडून रस नाहीये म्हणून, आणि नाहीये म्हणून नॉट घातला मध्ये of course. I am not interested त्यात, इन that, असं वाक्य आपलं तयार झालं. I am not interested in that. त्यात, त्यात म्हटलं की the, that हे आलं एक वचन आहे म्हणून. I am not interested in that. त्याच्या खाली आलं पुढचं वाक्य, मी माझं सर्वोत्तम केलं. मी माझं सर्वोत्तम केलं. आता परत कर्ता पहिला मी म्हणजे आय, केलं हे आपलं क्रियापद. आता करणे म्हणजे डू, पण सर्वोत्तम केलं वाक्य कसं, काळ कुठचा? भूतकाळ. भूतकाळ म्हटल्यावर डूचं भूतकाळी रूप V2 घ्यायचं. डूचं भूतकाळी रूप आहे डीड, म्हणून केलं भूतकाळ म्हणून डूचा भूतकाळ डीड घेतला. I did. कर्ता क्रियापद पहिली जोडी तयार झाली. पुढे आता माझं, माझं म्हटलं की माय, आणि सर्वोत्तम, सर्वोत्तम म्हणजे सगळ्यात, म्हणजे त्यात आता तुम्हाला डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन जर माहिती असल्या, नसल्या माहिती तरीही शब्द आपण बेस्टच घेणार आहोत, पण ते पण एक जस्ट जोडीला एक टीप सांगते. गुड, बेटर, बेस्ट याला डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन म्हणतात. गुड म्हणजे चांगलं, बेटर म्हणजे अधिक चांगलं आणि बेस्ट म्हणजे सगळ्यात चांगलं किंवा सर्वोत्तम. म्हणून सर्वोत्तम म्हणून बेस्ट घ्यायचं. मग I did my best. चार शब्द मराठीत आहेत, इंग्लिशमध्ये या वाक्याला तरी चारच शब्द एक्झॅक्ट आले. I did my best. बस, वाक्य तयारच झालं. I did my best. Best म्हणजे सर्वोत्तम. झालं वाक्य तयार. बघूया वाक्य एकदा पटकन काय म्हटली आपण. मी ते नंतर करेन. I will do it later. I will do it later. मला त्यात रस नाही. I am not interested in that. I am not interested in that. मी माझं सर्वोत्तम केलं. I did my best. I did my best.